बातमी राजकीय वर्तुळातून आणि बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये वसंतदादा यांची घराण्याची आता भाजपमध्ये एंट्री सध्या पाहायला मिळते. सांगलीतील वसंतदादा घराण्याची भाजपमध्ये एंट्री आहे. Congress बंडखोर जयश्री पाटील लवकरच भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे फडणवीसांच्या उपस्थितीत बुधवारी हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडेल. सांगलीतील वसंतदादा घराण्याची भाजपमध्ये एंट्री आहे. तर सांगलीतील वसंतदादा घराण्याची भाजपमध्ये एंट्री होणार आहे. Congress बंडखोर जयश्री पाटील लवकरच भाजपत जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत बुधवारी हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशामुळे आता सांगलीतील वसंतदादा घराण्याची भाजपमध्ये एंट्री पाहायला मिळते. त्यामुळे आता वसंतदादा इन्स्टिट्यूट वसंतदादा यांच्या घराण्याची सध्या या भाजपमध्ये एंट्री सध्या पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, Congress च्या बंडखोर जयश्री पाटील या भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, काय अधिक माहिती? तर दीपक, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो हॅलो
दीपक, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय?
हो, हा, पोचतोय.
दीपक, सांगलीतील वसंतदादा घराण्याची आता भाजपमध्ये एंट्री पाहायला मिळते. जयश्री पाटील या भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.
नक्कीच संपूर्ण देशभरामध्ये Congress ची एकनिष्ठ असणारं घराणं म्हणून वसंतदादा घराणं प्रसिद्ध आहे. विधानसभा निवडणुकीत मात्र Congress च्या नेत्या जयश्री पाटील यांना उमेदवारी डावल्यामुळं त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्या दिवसापासून त्यांनी Congress ची फारकत घेतली होती आणि आज चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या घरी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार बुधवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत जयश्री पाटील या मुंबईमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहेत. यापूर्वी दोन बैठका सुद्धा झालेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं सुद्धा झालेलं आहे आणि हा सांगली जिल्ह्यातील Congress ला मोठा धक्का मानला जातोय, कारण जयश्री पाटील यांचा मोठा गट सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि या प्रवेशामुळे सांगलीची Congress काहीशी आता खिळखिळी झाली असं म्हणायला हरकत नाही.
निश्चित. धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.